शासनाचा आहे असं तो आपला साहेबांकडून सांगण्यात आला येत्या आठवड्यातल्या त्याच्या पुढच्या आठवड्यातल्या कॅबिनेटच्या मिटिंगमध्ये तो प्रस्ताव ते सादर करेल आणि त्याला मान्यता दिली पण ते म्हणतात दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या टर्मिनससाठी आता प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे आणि टर्मिनसच्या बिल्डिंगचा सुद्धा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला असला तरी त्याला त्यांनी तो प्रस्ताव बोर्डाकडे मान्यतेसाठी पाठवलेला होता पस्तीस वर्षासाठी परंतु त्यांची जी पॉलिसी सध्याची आहे त्याला त्यालासुद्धा मान्यता देण्याचा सोडून म्हणून विचार करतो जेणेकरून ही मान्यता द्यायची आणि नंतर मग पस्तीस वर्षासाठी आपण तो प्रस्ताव पाठवू हो शकतो शेवटी हे शासनाच्याच मान्य आहे शासनात आहे त्याच्यामुळे जा कमी जास्त जरी मदत असली तरी त्यांनी फार मोठा फरक पडेल असं मला वाटत नाही अगोदर प्रकल्प होणं आवश्यक आहे त्याच्याबरोबर पाहण्यासाठी मी जरी संयुरत्नामधून पैसे मजूर केलेले असले तरी कालच माझी जनजीवन मिशनचे जे कार्यक्रम ते आमच्या जिल्ह्याचे माजी जिल्हाधिकारी म्हणजे

कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सर यूट्यूब चॅनल